नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया सविस्तर नागपुरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या अनंत नगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे जेव्हा महिलेच्या हत्येची घटना उघडकीस आली पोलिसांनी महिलेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि या हत्येचा गुन्हा नोंदवला पोस्टमार्टममध्ये धक्कादायक माहिती मिळाली की महिलेसोबत बलात्कार पण करण्यात आला आहे पोलिसांनी आरोपीचा शोध घेत असताना माहिती मिळाली की रोहित टेकाम हा हत्येच्या दिवशी महिलेला भेटण्यासाठी घरी आला महिला आणि रोहित हे दोघे एक वर्षांपासून एकमेकांना ओळखत होते पोलिसांनी रोहित टेकामला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता विकृत आरोपी रोहित टेकाम यांनी सांगितलं की मी महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली होती परंतु महिलेनं नकार दिल्याने आरोपी रोहितने जबरदस्ती करताना महिला आरडाओरडा करत होती म्हणून आरोपीने गळा आवळून महिलेची हत्या केल्यानंतर मृतदेहावर बलात्कार केला हुडकेश्वर पोलिसांनी रोहित टेकामविरुद्ध हत्येचा आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करून तपास सुरू ठेवला आहे हत्या आणि हत्येनंतर एक विकृत प्रकार पुढे आलेला आहे नेमकी ती घटना काय होती आणि आरोपीची काय माहिती दिली एक सहा तारखेला साधारणतः सव्वा सहा वाजताच्या दरम्यान मध्ये आम्हाला पोलीस स्टेशनला एक पोलीस पाटलांचा फोन आलेला होता कुडकेश्वर येथील त्यांनी सांगितलं होतं की एक महिला त्याच्या घरामध्ये मृत अवस्थेत दिसत आहे मग तत्काळ आम्ही घटनास्थळावर गेलो आणि घटनास्थळावर सर्व वरिष्ठ आले आमचे आम्ही पाहणी केली त्यावेळेस त्या महिलेच्या कानामधून रक्त निघालेलं दिसत होतं इतरत्र कुठल्याही खुणा किंवा काही हत्याराने काही वापर केलेला आहे तिचा केला असं वाटत नव्हतं प्राथमिकदृष्ट्या मग आम्ही तिथं तत्काळ आमची प्रक्रिया करून तिची बॉडी मेडिकल हॉस्पिटल येथे रवाना केलेली होती दुसऱ्या दिवशी तिथं मेडिकल हॉस्पिटल येथे पी एम करण्यात आलेलं आहे आणि पी एम करण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये डॉक्टरांनी आम्हाला तिचा ट्रँगुलेशन गडा आवडून केलेला आहे आणि सेक्स पण तिच्यासोबत झालेला आहे असा अहवाल दिला त्या अहवालाच्या आधारे आम्ही स्टार्टिंग पासूनच आमची टीम आणि आम्ही काम करत होतो हा कोणीतरी केलेला आहे पाच सात लोकांना आणलेलं लो होता इन्फॉर्मेशन सुरू होतं सगळ्या गोष्टीच करत होतो तर त्याच्यामध्ये आम्ही एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या आरोपीने हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या आमच्याकडे गुन्हा केल्याची माहिती दिलेली आहे त्याचं म्हणणं असं होतं मी गडा आवडलेला आहे त्याचा आणि त्याच्यानंतर ते कृत्य केलं आणि ते कृत्य केलं आणि तो तिथून जी माहिती आरोपीने की मृत्यू झाल्यानंतर हा आरोपीने आपल्याला जी माहिती दिली आहे ती मृत्यू झाल्यानंतर तीच दिलेली आहे अं प्राथमिक दृष्ट्या आपल्याला मृत्यू झाल्यानंतरच झालं असावं असं वाटते कारण त्याच्यावर ज्या काही पुन्हा वगैरे आहे किंवा असं दिसत नाही ओवरली तरी आपला तरी परंतु पी चा रिपोर्ट आल्यानंतर ह्या गोष्टी होऊ शकते परंतु आपल्याला आरोपीनं अशी माहिती दिली का तिचा गडा आवडल्यानंतर बुद्ध झाल्यानंतर मग त्यांनी हे अनैतिकृत आरोपी परिचित होता का आणि त्यांच्या आधीपासून त्यांचे संपर्क होता का त्यांच्यामध्ये आरोपी साधारणतः दीड दोन वर्षापासून एकत्र काम करत होते पेंटिंग चे वगैरे रोजंदारी काम करत होते तेव्हा त्याची ओळख होती त्यांच्या सोबत आणि ओळख होती आणि त्या ओळखीचा त्यांनी फायदा घेऊन तिला कधीतरी अधूनमधून तो फोन वगैरे करायचा कशावरून आता प्रायमरी स्टेजला तपास आहे परंतु प्रायमरी स्टेजला आपल्याला जेवढी आता माहिती मिळालेली आहे तेवढ्यावरून माहितीवरून हे सिद्ध यांनी त्यांच्याकडे मागणी केलेली होती आणि तिने नकार दिलेला होता आणि त्याच्यातूनच ही हत्या झाली असावी असा एक प्राथमिक आपल्याला दिलेली आहे मेडिकल रिपोर्ट मध्ये अजून काही आलेला नाही पीएम रिपोर्ट मध्ये फक्त आपल्याला प्रायमरी एक प्रोव्हिजनल रिपोर्ट मिळालेला त्या गोष्टी संदर्भात आपण विचारणा केलेली आहे आरोपीने आम्हाला मान्य केलं होतं का मी ते दारू पिलेली होती म्हणून असं आरोपी ना हा असं म्हटलेलं होतं त्याने काय आम्ही दोघांनी पण पिलेली आहे ते कितपत काय आहे आपल्याला निश्चित नाही सांगता येणार ना। जेव्हा पीएम रिपोर्ट येईल पीएम रिपोर्ट मध्ये मग त्या गोष्टी क्लिअर होईल सगळ्या एक खाली पाटली तिथं मिळालेली होती आम्हाला देशी दारूची कोर्टाने किती पीसीआर दिलेला आरोपीला बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी आम्हाला दिलेली आहे आणि त्या आरोपीकडे आमचं इंट्रॉगन सुरू आहे की काय घटना <laughs>